अनुसूचित जाती जमातींवरील अत्याचार रोखण्यासाठी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आणि विभागातील समन्वय अत्यंत महत्त्वाचा आहे, असं मत कोल्हापूरचे अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात आयोजित करण्यात आलेल्या ॲट्रॉसिटी कायद्यावरील जिल्हास्तरीय कार्यशाळेत ते बोलत होते. अनुसूचित जाती आणि जमातींवरील अत्याचार रोखण्यासाठी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अर्थात अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद आणि सुधारित अधिनियम दोन हजार सोळा यांची प्रभावी अंमलबजावणी करणं गरजेचं असून पोलीस, महसूल, समाज कल्याण आणि ग्रामविकास विभागांमध्ये समन्वय असणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती ताराराणी सभागृहात ही एकदिवसीय प्रबोधन कार्यशाळा पार पडली आहे. कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, नाहंस परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक ज्योती क्षीरसागर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, सहाय्यक आयुक्त सचिन साळे, विविध उपविभागीय अधिकारी, समतादूत, सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यशाळेत बोलताना सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांनी सांगितलं की कोल्हापूर जिल्ह्याचं काम समाधानकारक असून पुणे विभागातही त्याचं कौतुक झालंय. सध्या जिल्ह्यात तीन प्रकरणं तपासाधीन असून आठ प्रकरणं कागदपत्रांच्या अभावामुळे प्रलंबित आहेत. समन्वयाच्या माध्यमातून पूर्वीची प्रलंबित प्रकरणांची संख्या कमी करण्यात समाज कल्याण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलंय. उपविभागीय अधिकारी मोसमी चौगुले यांनी सांगितलं की उपविभागीय पातळीवर नियमित समन्वय बैठका घेतल्यास कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणं शक्य आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक धीरज कुमार आणि पोलीस अधिकारी अप्पासाहेब पवार यांनी अत्याचार प्रकरणी खटला सशक्तपणे मांडण्यासाठी पोलिसांना सखोल तपास करण्याचं आवाहन केलंय. कार्यशाळेत उपस्थितांना कायद्याची सविस्तर माहिती सुभाष केंकाण यांनी दिली आहे. सूत्रसंचालन सचिन परब यांनी केलं तर आभार बार्टीच्या प्रज्ञा मोहिते यांनी मानले. भारतीय संविधानाच्या कलमानुसार सर्व नागरिकांना समान अधिकार आहेत. या कार्यशाळेच्या माध्यमातून समाजात जागरूकता निर्माण करून अत्याचारविरोधी कायद्याची परिणामकारक अंमलबजावणी करण्याबाबत प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत.